नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की आज माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. बघा, वर्षभरामध्ये ज्या बारा पौर्णिमा येतात त्यापैकी काही पौर्णिमा ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. मार्गशीर्ष पौर्णिमा असेल, श्रावणी पौर्णिमा असेल किंवा कार्तिकी पौर्णिमा असेल, या काही पौर्णिमा ह्या विशेष महत्त्वाच्या असतात. त्यापैकीच माघ महिन्यात येणारी ही माघी पौर्णिमा जी आहे ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, उपाय उतारे करण्यासाठी, आपल्या घरात अखंड स्वरूपाने माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी ही पौर्णिमा सर्वात महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी अशा असतात की <clears throat> ज्या महिन्यातून फक्त एकदा येतात. लोक महिनाभर या दोन <clears throat> या दोनही तिथींची वाट बघतात आणि पौर्णिमा आणि अमावस्येला विशेष असणारे उपाय आणि उतारे करतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमा तिथीला करावायचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय करणार आहे. हा उपाय वशी करण्यासाठी आहे. ज्यांच्याही आयुष्यातून ज्यांच्या जवळची काही लोक दुरावलेली आहेत, ज्यांच्याही खूप खास म्हणजे खूप जवळची असणारी काही मित्रमंडळी असेल, काही नात्यातली लोकं असतील, शेजारची असतील किंवा तुमची सख्खी असतील, जी लोकं तुमच्यापासून दुरावत चाललेली आहेत, ज्या लोकांना तुम्ही मान सन्मान दिला त्याच लोकांनी तुम्हाला अपमानित केलं, ज्या लोकांच्या पाठीपाठी तुम्ही केलं तीच लोकं तुम्हाला सोडून गेली, ज्या लोकांवरती तुम्ही विश्वास दाखवला त्याच लोकांनी तुमचा विश्वासघात केला, अशा प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, त्या व्यक्तीनेही आपल्या आयुष्यात येऊन आपल्यावरती प्रेम करण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही पौर्णिमेपासून आपल्याजवळ आपल्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर कितीही लांब गेलेली लोकं, कितीही दुरावलेली तुमच्या आयुष्यातून जी व्यक्ती असेल ती तुमच्या जवळ येईल. लोकं बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी जी लोकं आहेत ती तुमच्या मागे मागे फिरतील. खूप प्रभावी अत्यंत महत्त्वाची सेवा आहे जी बरोबर तुम्हाला आज पौर्णिमा तिथीला करायची आहे. आता <clears throat> यासाठी आपल्याला संध्याकाळ सहा ते साडेसहाची वेळ लागणार आहे. सहा साडेसहा जे लोक कामानिमित्त बाहेर आहेत, ताई आम्ही ऑफिसला आहोत पण उपाय करायचा आहे, त्यांनी अगदी रात्री नऊच्या आतमध्ये केला तरीही चालेल. पण जे लोक घरातच आहेत तर त्यांनी सहा ते साडेसहा या वेळात हा उपाय करा, कारण हा टायमिंग, ही जी वेळ आहे ही अत्यंत सात्विक असते. कुठलाही उपाय आणि सेवा करण्यासाठी ही वेळ जी आहे ही खूप महत्त्वाची मानली जाते. या वेळात जर तुम्ही कुठली सेवा किंवा उपाय करत असाल, म्हणजे पौर्णिमा किंवा अमावस्या तिथीला सहा ते साडेसहा या वेळात जर कुठली सेवा किंवा उपाय करत असाल तर ती शीघ्र फलदायी ठरते, म्हणजे त्वरित लाभ देणारी असते, म्हणून ही वेळ. नाही तर नऊच्या आतमध्ये केली तरीही चालेल. आता यासाठी सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे हळद.
तुम्हाला काळ्या रंगाची हळद बाजारातून घरी आणायची आहे. ज्यांच्या घरामध्ये ऑलरेडी आहे तर त्यांनी तीच हळद घ्या, काळी हळद, ज्याला आयुर्वेदिक हळद म्हणतो. काळी हळद काही केल्या मिळाली नाही पण उपाय करायचा आहे, त्यांनी पिवळी हळद घेतली तरीही चालेल. एक पिवळी हळद म्हणजे पिवळी किंवा काळ्या हळदीचा एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत लाल रंगाचा एक धागा घ्यायचा आहे. लाल पिवळा जो कलावा असतो आपण हातात वगैरे बांधतो, हा कलावा तुम्ही घेतला तरीही चालेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले संध्याकाळी देवघरामध्ये दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा, पूर्ण घरामध्ये वातावरण सात्विक प्रसन्न करायचं, अगरबत्ती वगैरे लावायची आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. हा उपाय करण्यासाठी तुम्ही घरातील कुठल्याही एखाद्या कोपऱ्यात बसू शकता जिथे शांतता मोकळीकता असेल किंवा अगदी तुम्ही देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले लाल पिवळा जो कलावा किंवा नुसता लाल रंगाचा जो धागा तुम्ही घेतलेला आहे त्या धाग्याला तुम्हाला ज्या आपण लवंगा घेतलेल्या आहेत ह्या लवंगा बांधायच्या आहेत. धागा घ्यायचा, गाठ घालायची, गाठीमध्ये ते लवंग घालायचं, गाठ पॅक करायची, पुन्हा दुसरं लवंग त्या धाग्यात गुंफायचं. प्रत्येक वेळी लवंग धाग्यामध्ये गुंफत असताना मनात जी इच्छा आहे, ज्या व्यक्तीने जवळ यावं असं वाटत आहे, ज्या व्यक्तीने तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावं असं वाटत आहे, जी व्यक्ती दूर गेलेली आहे आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला पुन्हा जवळ आणायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्या व्यक्तीचं नाव घेत तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा, ओम कालाय, ओम कालाय श्वराय. नीट ऐका, ओम कालाय श्वराय वश वश स्वाहा, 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 ओम कालाय श्वराय वश वश स्वाहा. हा मंत्र म्हणायचा. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं तर नाव घ्या, इच्छा व्यक्त करा, लवंग गुंफा. सातही लवंगा त्या धाग्याला गुंफून झाल्या की ही जी माळ तयार होईल ही तुम्हाला त्या पिवळ्या हळदीला गुंडाळायची. पिवळी किंवा काळी जी हळद घेतलेली आहे त्या हळदीला तुम्हाला गुंडाळायची आहे. ठीक आहे, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, जेवढं शक्य असेल. शेवटची जेव्हा हे असेल गुंडाळायचं तेव्हा एक चांगली त्याला घट्ट गाठ मारा, म्हणजे ते सुटलं नाही पाहिजे. आता हा हळदीचा खडा म्हणजे हळदीचा तुकडा, हळकुंड ज्याला म्हणतो, हे हळकुंड तुम्हाला त्या व्यक्तीजवळ घेऊन जायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे. आता समजा ती व्यक्ती जवळ नसेल किंवा ती व्यक्ती खूप लांब राहत असेल, त्या व्यक्तीचा एखादा फोटो असेल, त्या व्यक्तीचं काही कापड वगैरे असेल तर तुम्ही फोटोला किंवा कापडाला ही वस्तू टच केली, स्पर्श केली तरीही चालेल. समजा नाहीच, फोटो आणि काहीच नसेल तर मग काय ऑप्शन नाही, ठीक आहे, ती तुमच्यासोबत पाच मिनटं ठेवून द्या. पाच मिनटं हातात ठेवायची, त्या व्यक्तीचा फोटो किंवा जे काही असेल त्यासमोर अशी घेऊन बसायची आणि तुम्हाला एक पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. तो व्यक्ती माझ्याशी बोलत आहे, आमचं सगळं नीट आहे, ती व्यक्ती माझ्यावर प्रेम करत आहे, आता आमचं सगळं काही चांगलं छान सुरू आहे.
पूर्ण पॉझिटिव्ह एक चित्र डोळ्यासमोर निर्माण केलं, पॉझिटिव्ह अफॉर्मेशन तयार केला की त्याच्यानंतर हे लवंगा गुंडाळलेलं जे हळकुंड आहे हे तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. आता पौर्णिमेपासून तुम्हाला पुढची पौर्णिमा येईपर्यंत किंवा तुम्हाला एक तीन महिने तरी हे लवंगा गुंडाळलेलं हळकुंड आपल्यासोबत ठेवायचं आहे. कागदात तुम्ही बांधून ठेवलं तरीही चालेल किंवा एखाद्या तुम्ही कापडात बांधून ठेवलं तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतर काहीच दिवसात तुम्हाला अनुभव येईल. लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल. तुम्ही स्वतः सांगाल की ताई खरंच माझ्या आयुष्यामध्ये खूप हा त्रास होता, पण तो आता दूर झालेला आहे. माझ्या आयुष्यातून दुरावलेला हा व्यक्ती माझ्या जवळ आलेला आहे. खूपच साधा, खूपच सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.